आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे पारंपरिक पद्धतीने बनवलेली झणझणीत गावठी कोंबड्याची रेसिपी. घरच्या घरी गावठी मसाले वापरून बनवा अस्सल चवदार आणि मसालेदार चिकन, जे घरात सगळ्यांना बोट चाटायला लावेल. वाव, पाहताच तोंडाला पाणी सुटलं आहे. या मसाल्यासोबतच चिकन खायला खूप भारी लागते. महत्त्वाचं म्हणजे काही जास्तीचे साहित्य वगैरे काही घातले नाही. घरात जे उपलब्ध साहित्य आहे त्यातच इतकी भन्नाट चवीचं सुख्खा गावठी कोंबडा बनवला आहे. चला तर पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम हे 1 किलो गावठी कोंबड्याचं चिकन घेतलं आहे. हे चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. आता यामध्ये
पोहा खायचा चम्मच असतो ना, त्या चम्मचनी 1 चम्मच मीठ आणि अर्धा चम्मच हळद घातली आहे
आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आणि हे झाकून अर्धा तास ठेवूया.
वेळ नसेल तर लगेच बनवायला घेतलं तरी काही हरकत नाही. 20 मिनिटांनंतर यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबिरीचं पेस्ट घालूया 1 चम्मच.
नंतर 2 चम्मच तेल आणि 1 चमचा लाल तिखट पावडर घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया.
गावठी कोंबड्याचं चिकन शिजायला थोडा वेळ लागतो, त्यासाठी आपण हे चिकन कुकरमध्ये शिजत घालूया. त्यासाठी गॅसवर कुकर ठेवला आहे, यामध्ये चिकन घालूयात आणि मध्यम आचेवर 4 शिट्या काढून घेऊयात. हे चिकन कुकरमध्ये घातले आहे आणि यामध्ये थोडं पाणी घालूयात आणि झाकण लावून 4 शिट्या काढूयात,
म्हणजे चिकन चांगलं शिजते.
तर इथे मी 4 शिट्या काढून घेतल्या आहेत.
तर चिकन चांगलं शिजलं आहे. आता फोडणी घालूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे, यामध्ये तेल घातले आहे. तेल गरम झाले की यामध्ये खडे मसाले घालूयात. खडे मसाल्यामध्ये तेजपत्ता आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे. आता यामध्ये 2 बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि चांगला परतून घेऊया. कांदा थोडा परतला की यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीरीचं पेस्ट घालूया. तर इथे मी 1 चम्मच पेस्ट घातला आहे, कारण आपण चिकनला पण पेस्ट लावली होती. आता यामध्ये भाजलेला कांदा आणि खोबऱ्याचे वाटण टाकू. तर इथे पोहे खाण्याच्या चम्मचनी 5 चम्मच वाटण घातलं आहे. हे वाटण चांगलं परतून घेऊ.
पाहू शकता वाटण चांगलं परतल्या गेलं आहे. आता
याच वेळेला यामध्ये मीठ टाकून घेऊ. चिकनला पण आपण मीठ लावलं आहे, तर अंदाजाने मीठ घाला.
मसाला घालूयात.
वाटण चांगलं परतले आहे. आता यामध्ये हळद, धने पावडर, चिकन मसाला, घरचा लाल तिखट पावडर आणि बेडगी मिरची पावडर घालूयात. तुम्ही कितपत तिखट खाता त्यानुसार मसाला घाला. हे मसाला कढईत टाकूया आणि तेल सुटेपर्यंत परतून घेऊया.
आता यामध्ये शिजलेले चिकन घालूयात. मिक्स करूयात. या चिकनला या मसाल्यामध्ये 10 मिनिटं शिजवून घेऊया. मी यामध्ये अगदी थोडं पाणी घातलं आहे. मी आज मसाल्यातलं सुक्कं चिकन बनवते आहे, त्यामुळे मी पाणी कमीच घातले आहे. तुम्हाला यामध्ये रस्सा करायचा असेल तर तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे तेवढं गरम पाणी घाला. कढईवर अशी ताट ठेवूया आणि ताटामध्ये थोडा पाणी घालूयात. यामुळे कढईतला मसाला करपणार नाही. 10 मिनिटांनंतर पहा किती छान वरती तेल सुटलं आहे आणि सुगंध फारच भारी येतो आहे. यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तुम्ही पाहू शकता आज आपण मस्तपैकी गावठी कोंबडा तयार केलेला आहे. वाव, पाहताच तोंडाला पाणी सुटलं आहे. सुवास तर एकदम भारीच. अगदी ढाब्यावर गावठी चिकन मिळतो ना, अगदी तशी टेस्ट आपल्या घरात येणार आहे. वाव, काय कलर आला आहे या भाजीला. सर्व करूयात. गावठी कोंबड्याचं मसाला चिकन तुम्ही नक्की करून पहा आणि कसं झालं कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरिता सबस्क्राईब करा. प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.